नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये मिक्स डाळीचे अप्पे पाहणार आहोत. तर हे अप्पे अतिशय वरून कुरकुरीत आणि आतमध्ये मऊ लुसलुशीत व जाळीदार असे आहेत. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे छान मस्त अशी जाळी पडलेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने हे आप्पेची रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्की रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर ह्यासाठी जुना तांदूळ घेतलेला आहे. तर इथे राशनिंगचा मी चार वाटी जुना तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही जुना तांदूळ वापरू शकता. तर चार वाटी तांदूळ घेऊन इथे अर्धी वाटी उडदाची डाळ, पाव वाटी चणा डाळ, तसेच पाव वाटी मसूर डाळ आणि इथे पाव वाटी सालीची मूगडाळ घेतलेली आहे. तुम्ही इथे पिवळी मूगडाळ घेतली तरी चालेल. आणि इथे या सर्व डाळी व तांदूळ स्वच्छ पाण्याने दोन ते तीन चोळून धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे डाळ बुडेल इतपत तसे तांदूळ बुडेल इतपत पाणी घेऊन हे भिजत ठेवायचे आहे. तर डाळीमध्ये मी एक लहान चमचा मेथी दाणे तेही मिक्स करून टाकलेले आहेत. तर हे आता आपल्याला पाच ते सहा तास छान भिजू द्यायचे आहेत. तर हे पाहू शकता छान भिजल्यानंतर हे आपल्याला छान वाटून घ्यायचे आहेत. तर वाटण्यापूर्वी इथे आपण ज्या वाटीने तांदूळ घेतले त्या वाटीने एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे आपण कांदा पोहे जे करतो ते जाड पोहे घेतलेले आहेत आणि स्वच्छ हे पोहे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत एक ते दोन पाण्याने, जेणेकरून त्यातील काही धूळ असेल ती निघून जाईल. तर अशा प्रकारे धुवून झाल्यानंतर पोहे बुडतील इतपत पाणी टाकून हे पोहे आपल्याला पाच ते दहा मिनटं भिजत ठेवायचे. जोपर्यंत आपण डाळ व तांदूळ वाटत आहोत तोपर्यंत हे पोहे छान भिजतील. तर थोडे थोडे करून आपण ह्यामध्ये तांदूळ मिक्सर भांड्यात काढून घेत आहे. आणि हे पीठ म्हणजे ता तांदूळ व डाळ वाटताना तांदळातील पाणी न घेता जे आपण डाळ ज्या पाण्यात भिजवली आहे ते पाणी शक्यतो वापरणे, जेणेकरून पीठ आपले छान फर्मेट होईल. तर अशा प्रकारे पाहू शकता अतिशय बारीक असे तांदूळ आपण वाटून घेतलेले आहे. तांदूळ व डाळ वाटताना शक्यतो पाण्याचा वापर कमी करा. तर अशा प्रकारे सर्व तांदूळ मी छान बारीक करून घेतलेले आहे आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला डाळही वाटून घ्यायची आहे. तर ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, अतिशय चविष्ट हे आप्पे लागतात. तर ह्या पिठापासून तुम्ही डोसे व इडली बनवू शकता. ह्यामध्ये सर्व डाळींचा समावेश असल्यामुळे ही डाळी हे पीठ अतिशय पौष्टिक आहे, जेणेकरून आपल्या घरातील सर्वांना ह्या डाळी आपोआप खाल्ल्या जातील. प्रोटीनने परिपूर्ण अशा ह्या डाळी वापरल्याने नाश्ताही हाय प्रोटीन आपल्याला मिळतो. तर अशा प्रकारे मिक्सर भांड्यामध्ये मी सुरुवातीला डाळ वाटून घेतलेली होती. तसेच राहिलेल्या थोड्या डाळीमध्ये भिजवलेले पोहे टाकून तेही छान यामध्ये वाटून घेणार आहे. जर तुम्हाला इथे पोहे वापरायचे नसेल तर इथे शिजवलेला एक वाटी भात वापरला तरीही चालेल.
पोहे तसेच शिजवलेला भात ह्यामध्ये मिक्स केल्याने आपले पीठ छान फुलले जाते, तसेच चवही अप्रतिम लागते. तर नक्की एकदा ट्राय करा. तर अशा प्रकारे सर्व डाळ व पोहे मी बारीक करून घेत आहे. तर रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, अतिशय सोपी आहे, कोणीही बनवू शकेल. तर ह्या पिठापासून तुम्ही इडली, डोसे, अप्पे, उत्तप्पा तुम्ही अदर काहीही बनवू शकता, पण नक्की हे पीठ अशा प्रकारे तयार करा. आणि सर्व पीठ बारीक करून झाल्यानंतर हातानेच आपल्याला हे पीठ मिक्स करायचे आहे, जेणेकरून हातातील उष्णतेने हे पीठ छान एकसारखे मिक्स होते, अजिबात गाठ राहत नाही, तसेच छान फर्मेटी होते. तर अशा प्रकारे हात हातानेच आपल्याला तीन ते चार मिनटं छान मिक्स करून झाल्यानंतर हे आपल्याला पीठ झाकून एका उबदार ठिकाणी पाच ते सहा तास ठेवायचे आहे. उन्हाळ्यामध्ये पाच ते सहा तास खूप झाले, पण हिवाळ्यामध्ये जर ठेवणार असाल किंवा पावसाळ्यात तर हे पीठ तुम्ही दडपून ठेवा गरम ठिकाणी, जे टॉवेल किंवा शॉलने. तर इथे पाहू शकता मी दुसऱ्या दिवशी सकाळी पीठ तुम्हाला खोलून दाखवते. अतिशय छान असे हे आपले पीठ फर्मेंट झालेले आहे. तर हे पीठ तुम्हाला जितके पाहिजे तितके साईडला काढून त्यामध्ये मीठ आपल्याला चवीनुसार मिक्स करायचे आहे. पण ह्या सर्व पिठाचे मी आप्पे बनवणार आहे, म्हणून सर्व पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून ते छान मिक्स करून घेतलेले आहे. तसेच गॅसवर आप्पे पात्र ठेवून त्यामध्ये अशा प्रकारे छान थोडेसे तेल लावून घेत आहे. तर इथे नॉनस्टिक पॅन असल्यामुळे तेल लावण्याची शक्यता नाही, पण तेल लावल्याने आप्पे सहज एकसारखे भाजले जातात व सहज सुट्टेही होतात. तर अशा प्रकारे आपल्याला हे आप्पे पात्र ह्या पिठाने छान भरून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे सर्व आप्पे टाकल्यानंतर इथे गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, पण त्याआधी तवा छान गरम झाला पाहिजे आणि नंतर झाकण ठेवून एक ते अर्धा मिनटं आपल्याला हे पीठ छान एका साईडने भाजून घ्यायचे. तर इथे पाहू शकता वरच्या बाजूने आपलं सर्व पीठ सुकलेले आहे वरील पाणी. आता पलटी करून पाहूया तर पाहू शकता छान रंग ह्या आप्प्यांना आलेला आहे. तरी ते गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची, अजिबात फास्ट किंवा मीडियम ठेवू नये. तर अशा प्रकारे छान आपले आप्पे कुरकुरीत झालेले आहेत. दुसरी बाजू आपल्याला फक्त अर्धा ते एक मिनिटच भाजून घ्यायची आहे, ती झाकण्याची गरज नाही. दुसऱ्यांदाही दाखवते. तर अशा प्रकारे थोडेसे तेल सोडून पीठ आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर हे नक्की आप्पे तुम्ही करून पहा, अवघ्या दोन ते तीन मिनिटात झटपट तयार होतात. तर अशा प्रकारे सर्व पीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे कवर करून घ्यायचे आहे.
पुन्हा झाकल्यानंतर वरील पीठ लगेच आपले सुकले की नाही ते पाहावेत आणि सुकल्यानंतर इथे पाहू शकता हे पीठ छान आपले भाजलेले आहेत आप्पे हे. तर अशा प्रकारे छान पलटी करून घेणे आणि हे हे पलटी करून झाल्यानंतर जास्त वेळ भाजण्याची गरज नाही. अवघ्या अर्ध्या ते एक मिनिटामध्ये दुसरी बाजू शेकली जाते. तर अशा प्रकारे हे छान सोनेरी रंगावर आप्पे पाहू शकता भाजले गेलेले आहेत. तर अतिशय वरून कुरकुरीत आणि आतमध्ये जाळीदार असे बनलेले आहेत. तर इथे तुम्हाला एक मी आप्पे तोडूनही दाखवते. तर पाहू शकता वरून मऊ लुसलुशीत आणि आतून छान जाळी सुटलेले आप्पे बनलेले आहेत. तर वरून कुरकुरीत आणि आतमध्ये जाळीदार असे आप्पे जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की ट्राय करा. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.